हॅलो, नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 5 in 1 फ्रीजसाठी किंवा शेगडीसाठी लागणाऱ्या बोर्डची वायरिंग. सुरुवातीला आपण फ्युजामधून स्विचकडे जाणारे वायर जोडू. पहिले फ्युजामध्ये जोडायचं आणि नंतर स्विचच्या वरच्या साईडच्या स्क्रूला लावून टाकायचे फेजचं वायर फ्यूजमधून आलेलं. आणि त्यानंतर स्विचमधून आउटपुट निघणारं वायर सॉकेटच्या याच्यामध्ये लावून टाकायचं. अशा प्रकारे आपण घरच्या घरी बोर्डची वायरिंग करू शकतो. मेकॅनिकला जर बोलवतो तर या कामासाठी तो 200 रुपये घेतो. आता हे इंडिकेटरचं वायर आहे. हे स्विच आपल्याला जर आपण चालू करू उपकरण कोणते बी तरच लाईट लागणार नाही. आपण स्विच जर बंद केलं तर नंतर बंद होणार इंडिकेटर लाईट आहे हा. आणि आता हे फेजचं त्याला जोडणार आहेत आपण सॉकेटला. अशा प्रकारे आपण घरीच वायरिंग करू शकतो बोर्डची. खूप सोपी पद्धत आहे. मराठीमध्ये असं कोणीच व्हिडिओ बनवला नाही अजून असं. आणि आता आपण फेससाठी पिवळं वायर वापरतो. डायरेक्ट असे किटकॅटमधून थोडा तुकडा लावणार आहे ते आणि नंतर पूर्ण आपलं फेस झालं ते फेसमध्ये टाईट करायचं, फुल ढिलं नाही ठेवायचं. ढिलं जर ठेवलं तर शॉर्ट सर्किट होण्याची भीती आहे. आणि आता हे इंडिकेटरचं वायर एक राहिलेलं आहे ते आर्थिंगचं, त्याच्यासोबत हे काळं जोडणार आहेत आपण न्यूट्रलचं. अशा प्रकारे हे बोर्डची वायरिंग आपण घरच्या घरी करू शकतो. हे न्यूट्रलचं जोडलेलं आहे काळ्या कलरमध्ये आणि फेसचं पिवळ्या कलरमध्ये आपण पाहू शकता. हे दोन्ही पण कट करून घेतलेले थोडे थोडे तुकडे लावून अशा प्रकारे आपण वायरिंग करू शकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला.